उत्तम दूध व्यवसायासाठी आणि शासकीय सेवेतील लक्षणीय सहभागासाठी ओळखले जाणारे हे गाव आहे भोगावती. केळवद जिल्हा परिषद सर्कलमधील भोगावती, सैलानीनगर व तांबुळवाडी या गावांची गट ग्रामपंचायत आहे. या भागातील शेतकरी बांधव शेतरस्ते नसल्यामुळे अनेक वर्षांपासून त्रस्त होते. माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांनी ही समस्या दूर करण्यासाठी तत्काळ पाठपुरावा करून भोगावती ते पाझर तलाव रस्ता आणि श्री प्रीतम लोखंडे यांच्या शेतापासून ते पाझर तलाव या शेतरस्त्यांचे खडीकरण व बांधकाम तातडीने पूर्ण केले आहे. भोगावती ते चांदई हा शेतरस्ता आणि स्मशानभूमीचे काम मंजूर झाले असून लवकरच ही कामे सुरू होणार आहेत. यासोबतच आमदार निधीतून गावातील देवी मंदिराच्या सभामंडपाचे बांधकाम आणि सैलानीनगर येथील अंतर्गत सिमेंट रस्ते व नाल्यांचे बांधकामही माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केले असून मोदी सरकारच्या राष्ट्रीय जलजीवन मिशन अंतर्गत पाण्याची टाकी व पाईपलाईनसह ही योजना प्रगतीपथावर आहे. तसेच तांबुळवाडी येथील सार्वजनिक सभामंडपाचे बांधकाम, स्मशानभूमीला संरक्षक भिंत व पेव्हर ब्लॉक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसराला संरक्षक भिंत व पेव्हर ब्लॉक, नागरिकांना बसण्यासाठी सिमेंट बेंचची आसन व्यवस्था आणि तांबुळवाडी ते श्री गजानन महाराज मंदिर हा 2 किलोमीटरचा ग्रामीण मार्ग ही विकास कामे माननीय आमदार सौ श्वेताताईंनी पूर्ण केली आहेत. भोगावती, सैलानीनगर व तांबुळवाडी परिसराचा कायापालट करण्यासाठी आवश्यक विकास कामे यापुढेही सुरूच राहावीत यासाठी आपली हक्काची बहीण माननीय आमदार सौ shwetatai mahale patil यांचा पाठपुरावा सतत सुरूच राहणार आहे.